स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. भारत आणि अर्थव्यवस्था. D P I I T आणि येस बँक भागीदारी. भारतातील स्टार्टअप इकोसिस्टमला चालना देण्यासाठी D P I I T आणि येस बँक यांनी भागीदारी केली. भारत मॉरिशस आर्थिक सहकार्य. भारतीय रुपया आणि मॉरिशस रुपया यांचा सीमा ओलांडून व्यवहारात वापर वाढवण्यासाठी करार. ठोक किंमत निर्देशांक डब्ल्यू पी आय चलनवाढ. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये डब्ल्यू पी आय चलनवाढ दोन पूर्णांक अडतीस शतांश टक्के राहिली. दोन. पुरस्कार आणि सन्मान. बंगाली नाटक निहसंगो ईश्वर ने महिंद्रा थिएटर एक्सलन्स अवॉर्ड्समध्ये पाच पुरस्कार जिंकले. तीन. अंतराळ आणि तंत्रज्ञान. अंतराळ मलबा व्यवस्थापन. एस्ट्रोस्केलने दिगंतारा आणि बेलाट्रिक्स यांच्यासोबत भागीदारी केली. इस्रोच्या नव्या उपलब्धी. विक्रम साराभाई अंतराळ केंद्र आणि एस सी एल चंदीगड यांनी बत्तीस बीट मायक्रोप्रोसेसर विकसित केले, विक्रम बत्तीसशे एक आणि कल्पना बत्तीसशे एक. विक्रम बत्तीसशे एक हा भारतात पूर्णपणे विकसित पहिला बत्तीस बीट प्रोसेसर आहे. चार. संरक्षण आणि सुरक्षा. दिल्ली पोलिसांनी शिष्टाचार पथक सुरू केले. महिलांच्या सुरक्षेसाठी तीस पथके तैनात. पाच. महत्त्वाच्या व्यक्तींच्या नियुक्त्या. क्रिस्टी कॉव्हेंट्री आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या I O C पहिल्या महिला आणि आफ्रिकन अध्यक्षा बनल्या. डॉक्टर शिवकुमार कल्याणरमन राष्ट्रीय संशोधन फाउंडेशन एन आर एफचे नवीन C E O. Doctor Lakshmi Venu टेफ कंपनीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती. सहा. आंतरराष्ट्रीय घडामोडी. ए डी बीने प्रशांत क्षेत्रासाठी फ्रंटियर सीड कार्यक्रम सुरू केला. सात. राज्यस्तरीय घडामोडी. तेलंगणाने राजीव युवा विकास योजना दोन हजार पंचवीस सुरू केली. S C, Saint, B C आणि अल्पसंख्याक तरुणांना आर्थिक मदत. इंदूरमध्ये भारतातील पहिले सार्वजनिक खाजगी हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प सुरू. उत्तर प्रदेश सरकार महर्षी दधीची कुंड यास राज्य पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणार. आठ. शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्र. I I T मद्रासमध्ये श्री एस रामकृष्णन उत्कृष्टता केंद्र सुरू. अंतराळातील उष्णता व्यवस्थापनासाठी महत्त्वपूर्ण संशोधन केंद्र. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. तेराशे सात देवगिरीचा सम्राट रामदेवराव यादव यास मलिक काफूरने कैद करून दिल्लीला नेले. सोळाशे सत्याहत्तर दक्षिण दिग्विजय प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री शैल्य मल्लिकार्जुन येथे मुक्काम केला. अठराशे छत्तीस कॅनडा देशाने आफ्रिकन कॅनेडियन लोकांना मतदानाचा अधिकार दिला. अठराशे पंचावन्न आग्रा आणि कलकत्ता या शहरांदरम्यान तारसेवा सुरू झाली. अठराशे शहाण्णव एस पोपोव यांनी इतिहासात पहिल्यांदाच रेडिओ सिग्नलचे प्रसारण केले. एकोणीसशे तेवीस ग्रीस राष्ट्र प्रजासत्ताक बनले. एकोणीसशे एकोणतीस लाहोर काँग्रेसचे ऐतिहासिक अधिवेशन सुरू झाले.
एकोणीसशे सत्याहत्तर स्वातंत्र्यानंतर पहिलेच बिगर काँग्रेसचे सरकार स्थापन झाले. मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. एकोणीसशे त्र्याण्णव शुमाकर लेवी वजा नऊ या धूमकेतूचा शोध लागला. जुलै महिन्यात हा धूमकेतू गुरु ग्रहावर आदळला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव टायटॅनिक चित्रपटाला विक्रमी अकरा ऑस्कर पुरस्कार मिळाले. दोन हजार आठ भूतान हे लोकशाही राष्ट्र बनले आणि प्रथमच निवडणुका पार पडल्या. जन्मदिवस सतराशे पंचाहत्तर तामिळ कवी व संगीतकार मुथुस्वामी दीक्षितार, मृत्यू एकवीस ऑक्टोबर अठराशे पस्तीस. एकोणीसशे एक अमेरिकन ॲनिमेटर मिकी माऊसचे सहनिर्माते अनब्लॉक आयव्रेक्स, मृत्यू सात जुलै एकोणीसशे एकाहत्तर. एकोणीसशे सतरा इंग्रजी बायोकेमिस्ट आणि नोबेल पुरस्कार विजेते जॉन केंद्रू, मृत्यू तेवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव. एकोणीसशे तीस हॉलिवूड अभिनेता स्टीव्ह मॅकक्वीन, मृत्यू सात नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी. एकोणीसशे एक्कावन्न American fashion designer Tommy Hilfiger. एकोणीसशे चौऱ्याऐंशी भारतीय हॉकी खेळाडू एड्रियन डिसुझा. मृत्यू दिवस अठराशे एकोणपन्नास जर्मन रसायनशास्त्रज्ञ योहान वुल्फगँग डोबेरायनर, जन्म तेरा डिसेंबर सतराशे ऐंशी. अठराशे ब्याऐंशी अमेरिकन नाटककार व कवी एच डब्ल्यू लॉंगफेलो, जन्म सत्तावीस फेब्रुवारी अठराशे सात. एकोणीसशे पाच फ्रेंच लेखक ज्युल्स व्हर्न, जन्म आठ फेब्रुवारी अठराशे अठ्ठावीस. एकोणीसशे तीस फिंगरप्रिंटिंगचे जनक हेनरी फॉल्स, जन्म एक जून अठराशे त्रेचाळीस. एकोणीसशे एकोणनव्वद भारतीय पशुवैद्य व प्राणीसंग्रहालय संस्थापक रुबेन डेव्हिड, जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे बारा. दोन हजार सहा श्रीलंकेचे पोलीस अधिकारी आणि मुत्सद्दी रुद्र राजसिंहम, जन्म दोन एप्रिल एकोणीसशे सव्वीस. दोन हजार सात मराठी कथालेखक व कादंबरीकार श्रीपाद नारायण पेंडसे, जन्म पाच जानेवारी एकोणीसशे तेरा. विशेष दिवस. एक. जागतिक क्षय रोग दिन, वर्ल्ड ट्युबरक्युलोसिस डे. हा दिवस क्षय रोग टी बी या जीवघेण्या संसर्गजन्य रोगाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. चोवीस मार्च अठराशे ब्याऐंशी रोजी रॉबर्ट कॉच यांनी क्षय रोगाच्या जीवाणूचा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस शोध लावला. त्याच आठवणीसाठी हा दिवस पाळला जातो. दोन हजार पंचवीसची थीम, होय, आपण क्षयरोग समाप्त करू शकतो, वचनबद्धता, गुंतवणूक, अंमलबजावणी. Yes, we can end T B, commit, invest, deliver. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. ॲट स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी.